गंगापूर तालुक्यातील नरसापूर ते सारंगपूर दहेगाव या साडेतीन किलोमीटर रस्त्याच्या कामासाठी तीन कोटी नव्वद लक्ष रुपये मंजूर झाले असून रस्ता उखडून टाकल्याने ग्रामस्थांना आणि वाहनधारकांना येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतोय. संबंधित बांधकाम विभागाने लक्ष देऊन काम त्वरित सुरू करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. गंगापूर तालुक्यातील नरसापूर ते सारंगपूर दहेगाव या साडेतीन किलोमीटर रस्त्याच्या कामासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून तीन कोटी नव्वद लाख रुपये मंजूर असून सदरच्या रस्त्याचं काम सुरू होऊन एक वर्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांमधून केला जातोय. मात्र हा डांबरीकरणाचा रस्ता उखडून टाकल्याने ग्रामस्थ आणि वाहनधारकांना येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत असून सदरच्या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम तात्काळ सुरू करण्याची मागणी होतीये. यावेळी अंकुश शिंदे, महेश शिंदे, सुनील शिंदे, सचिन शिंदे, अर्जुन शिंदे, शिवनाथ शिंदे, सतीश मोरे, रामाअण्णा शिंदे, बाळू शिंदे, सचिन खरात, रवी शिंदे, कृष्णा शिंदे आदी उपस्थित होते. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.
आपण गंगापूर तालुक्यातील नरसापूर ते सारंगपूर दहेगाव या रस्त्यावर आलेलो आहोत. हे रस्ता सदरील साडेतीन किलोमीटर अंतराचा आहे आणि याला जवळपास तीन कोटी नव्वद लाख रुपये मंजुरी आहे आणि संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी व ठेकेदाराच्या संगनमताने हा रस्ता गेल्या सहा महिन्यापासून उखडून ठेवण्यात ठेवण्यात आला आहे. हे इथे काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत का नेमकं ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव महेश अण्णासाहेब शिंदे आहे. मी नरसापूर येथील रहिवासी असून हा रस्ता सहा महिन्यापासून उकरून ठेवलेला आहे कॉन्ट्रॅक्टरनी. त्याला वारंवार फोन करूनसुद्धा त्याचं कोणतंही लक्ष द्यायचं काम इथं तो करत नाही आहे. साडेतीन किलोमीटर अंतर हा आम्हाला रोज दहेगाव बंगल्यासाठी जाण्यासाठी हाच मार्गाचा उपयोग केला जातो. पूर्ण ग्रामस्थ सारंगपूर, नरसापूर, डिगी, पदमपूर, पेंडापूरचे यांना या त्रासातून जावं लागतं आहे. आम्ही वारंवार कॉन्ट्रॅक्टरला विनंती करूनसुद्धा त्यांनी कोणताही प्रश्न मार्गी लावलेला नाही आहे. आणि आमच्या तालुक्याचे आमदार हे भाजपचे असून हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत मंजूर झालेला आहे. तर आम्ही आमच्या आमदार साहेबांना विनंती करतो की यांनी या गोष्टीत लवकरात लवकर दखल घालून आम्हाला योग्य ती कारवाई कॉन्ट्रॅक्टरवर किंवा आम्हाला लवकरात पावसाच्या आधी आमची योग्य तो पर्याय रस्ता आम्हाला तयार करून देण्यात यावा.
काय म्हणणं आहे तुमचं?
माझं नाव विष्णू शिंदे. सहा ते सात महिने होऊन गेले तरी पण हा रस्ता अपूर्ण आहे. आ, ते कॉन्ट्रॅक्टरनी आठ आठ ते आठ आठ महिने होऊन सुद्धा आतापर्यंत काही काम चालू झालेलं नाही आहे.
काय काय झालं आपण काय झालं नेमकं?
जवळ त्यांनी फक्त खोंदून ठेवलं, याचं त्याच्या प्रेशरवरतून फक्त खोंदून ठेवलं आणि इतके बेहाल झालेले आहे.
काय केलं रस्ता काय कुठं खोदून ठेवलं? कुठं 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 खोदून ठेवलं?
आता पूर्ण हा रस्ता पूर्ण इथून तिथून पूर्ण खोंदून ठेवलेला आहे तो. इथून साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे.
कुठे?
हे असे ही ही खड्याची साईज आहे साहेब.
टू व्हीलरवाले आणि चालता चालणारे जे पायी चालणारे, रात्री येणारे सर्व लोकांनी काय होतं की ते.
साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे. आता तीन ते ते म्हणताय की पी एम के आपला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रस्ता चालू झालेला आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टर म्हणतो की आतापर्यंत आमच्याकडे काही बजेट नाही आहे. कोणीच कोणाचा फॉलोअप घ्यायला तयार नाही. सगळे राजकारणी ते ज्याच्या त्याच्या जागेवरती ज्याचं त्याचं काम करताय. इथं सर्वसामान्याचा इतका हाल होतोय, त्यांचे प्रश्न कोणीच मार्गी लावायला तयार नाही आहे. हे विनंती करून यांना लवकरात लवकर यांनी दक्षता घ्यावी या गोष्टीची.
काय म्हणणं आहे तुमचं?
नमस्कार साहेब, माझं म्हणणं एवढंच आहे, गावातून येता जाताना एखादी महिला असेल, एक कसली डिलेवरीची, कोणा एखादं पेशंट असेल, ह्या रस्त्यानं बिलकुल गाडी जात नाही. टू व्हीलरवर जाऊ शकत नाही. मोठ्या गाडीचं सोडा तुम्ही.
कशामुळं?
कशामुळे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे साहेब.
नाही, काय झालं रस्त्याला?
रस्त्याचं काय झालं ना, काय झालं, मग आपलं निवडणूक आली का आमदारकीची, त्यावेळेस यांना काय केलं, एक दोन तीन दिवस अगोदर लगेच रस्ता उकरून ठेवला. तोपासून आत्तापर्यंत कोणी आलं नाही, गेलं नाही.
किती दिवस झाले?
याला जवळजवळ सात ते सात आठ महिने होत आले साहेब. आठ महिन्यापासून अशीच तकलीफ आहे आम्हाला. आरोग्य असावं या गावाला. ह्या गावामध्ये कमीत कमी पुढं पदमपूर, डिगी हे चार पाच गावं येतात. ह्या रस्त्याचा आमच्या एकट्या गावाला नाही. हे सारंगपूर आहे, पुढं नरसापूर आहे, त्या पुढं डिगी आहे, काय गाव आहे, पदमपूर आहे. हे एम I D सीतले जे वर्कर कामाला जातात येतात ना, त्यांना रात्रंदिवस असे जवळजवळ दहा केसेस आहे आता या महिन्यातल्या की रस्त्यानं पडलेले आहेत रात्री अपरात्री सेकंडला सुटणारे.
आणि पर्यायी मार्ग पण नाही आम्हाला शिवाय म्हणजे.
टँकरचं नाही, एक पाण्याची व्यवस्था नाही. बोलतील का? बोला बोला,
काय म्हणणं आहे तुमचं?
नमस्कार, मी सुनील शिंदे.
सांगा ही रस्त्याची कशी व्यवस्था इथून तिथं.
प्रत्येक वेळेस आम्ही बघतो की कंपनीत गावामधले गावातले कर्मचारी जवळजवळ पंधरा ते वीस टक्के तरुण वाळूच्या एम I D सीमध्ये कामाला जातात. कामाला गेल्यानंतर सकाळी त्यांना सहाला किंवा सातला त्यांच्या जॉबची ड्युटी असते. प्रत्येक वेळेस असं काय होतं की हा रस्ता खराब असल्यामुळं तो तरुण किंवा तो काय जो अधिकारी असेल तो वेळेवरती पोहोचू शकत नाही वाळूच्या एम I D सीमध्ये. तो पोहोचल्यामुळं त्याला कदाचित त्या गेटवरती किंवा त्यांच्या ज्या सिस्टीम असेल त्यामुळे वापस यावं लागतो.
वापस यावं लागतं ड्युटी.
त्याच्यामुळं ह्या रस्त्यामुळं खूप साऱ्या तरुणांचं किमान महिन्याभरात त्यांना चार चार ते पाच पाच ह्या रस्त्यामुळं सुट्टी मारावं लागतात. त्याच्यामुळं माझी जे काही अधिकारी असतील वरिष्ठ त्यांना विनंती आहे की त्यांनी ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर चालू करावं.
विशेष करून भाजपावाल्यांना आहे, कारण त्यांच्या अंडरमध्ये येतो रस्ता.
त्यांना खूप हां.
हा रस्त्यावर रुग्ण तसेच विविध कामगार तसेच नागरिक ये जा करतात आणि या रस्त्यावर रस्ता नादुरुस्त असल्यामुळे, उखडून ठेवल्यामुळे रस्ता रस्त्यावर वाहने घसरत आहे. त्यामुळे ग्रामस्थांची अशी मागणी आहे की हा सदरचा रस्ता लवकरात लवकर सुरू करावा अशी मागणी होत आहे. मी Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.